हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर <clears throat> आज संडे आणि सकाळचे वाजले आहे 7:45 वाजलेले आहे. 8ला म्हणजे 10 कमी आहे. आणि बाबा पण आलेले आहे. बाबा 7लाच आले, 6:45ला. तर बाबांनी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवायचं आहे आणि माझं सकाळचं रुटीन. तर मी आता पहिल्यांदा तर गरम पाणी पिते, तुम्हाला दाखवते. पाणी केलेलं आहे.
तर तुम्ही पाहिलंच, मी इथं बाबांनी सर्व भाजीपाला आणलेला किंवा साहित्य आणलेलं ना, ते सर्व काढून ठेवलेलं आहे मी साईडला. आणि म्हटलं चला आधी त्याच्या आधी मी मस्त माझं सकाळचं रुटीन गरम पाणी मी पित असते एक ग्लासभर. तर हे माझं रोज मी 5:30ला पित असते, रोज सकाळी उठल्यावर डेलीचं रुटीन आहे माझं. आणि म्हटलं आता चला पाणी पिऊन घेते आणि त्याच्यानंतर मग हे सर्व पसारा आधी आवरून घेणार आहे. बाबांनी जे जे साहित्य आणलं ना ते सर्व आवरून घ्यायचं आहे. आणि आज खूप दिवस कामात जाणार आहे, कारण की आज बाहेर पण जायचं आहे. तर का कशासाठी ना ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की कळेल आणि नक्की व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. आणि चला मी आता पटकन आवरून घेते इथला पसारा सर्व. चला मग.
तर बाबांनी काय काय आणलेलं आहे गावावरून ते तुम्हाला दाखवायचं आहे. तर इथं आहे गाजर, गाजर आणले बाबांनी. गाजर, मस्त असे कवळे वांगे, वांगे आहेत खूप सारे. तर बाबा भाजी घेऊन आले बरेच, म्हणजे वाटाणे आहे, गाजर, वांगी. त्याच्यानंतर आहे ना हे तुपाच्या बरण्या, थोडंसं तूप आहे ना सानेला आणि गावरानी तूप मस्त छान प्युअर. तूप. त्याच्यानंतर हा मसाला आहे गरम मसाला, माझा संपला होता. थोडा हा गरम मसाला. त्याच्यानंतर ही पापडी वगैरे आहे.
त्याच्यानंतर मग थोडीशी बाजरी सांगितली होती 2-1 किलो म्हटलं थोडीशी. आणि हे आहे झिंगे बोंबील, पण आता मार्गशीर्ष आहे म्हणून आता नाही, पण नंतर यूज करेल. पण मी आता बाबांनी आता आणले आणि हिवाळ्यातच ते लागणार आहे आपल्याला मस्त छान लाडू. इथं पाहू शकता लाडू, बापरे, हे लाडू मेथीचे लाडू आणलेले आहे, तुम्हाला दाखवते पूर्ण. चे लाडू मस्त छान आईने त्यांनी केलेले आहे. आणि इथं पाहू शकता किती भारी मस्त आहे हे लाडू. त्याच्यानंतर मग हे बाजरी थोडीशीच म्हटलं द्या आता दळण आणण्यासाठी. हे सर्व साहित्य, गरम मसाले, हे थोड्याशा भाज्या जास्त नाही सांगितल्या ह्यावेळेस, कारण की खूप जड ओझं बाबाला उचललं जात नाही. इथं तुपाच्या बरण्या दोन. तर हे असं सामान घेऊन आले ना. ताक पण आणलेलं आहे थोडा मी ना, माझ्या आंघोळ नव्हती म्हणून मग मी फ्रीजवर ठेवलं. आता मी बॉटलमध्ये भरून ठेवते ताक मस्त कढी करायला. तर हे सर्व साहित्य बाबांनी आता आणलेलं आहे आणि खूप छान मस्त लाडू वगैरे सर्व खूप भारी बनवले आहे त्यांनी. तर बघू आता खाऊन बघू नंतर. आणि एक डबा आहे ना इथं आईन ते राहतात ना त्यांच्यासाठी एक डबा आहे, तर तो डबा त्यांना द्यायचा आहे आणि एक डबा इथं घरी. आणि असं आहे साहित्य आणलेलं बाबांनी त्यांनी. चल मी आता आवरते हे आणि तुमच्याशी नंतर बोलते.
तर इथं ना सर्व मी आता आणलेलं साहित्य आहे ना, बोंबील, झिंगे, परत ते लाडू बनवलेले आहे नाही का, सर्व मेथीचे लाडू, तूप, थोडंफार गाजर व परत वाटाणे आणि हे आहे वांगे. तर असं साहित्य आहे आणि गरम मसाला थोडासा तो होता. बाकी एवढं साहित्य आहे तर ते मी व्यवस्थित ठेवून देते सर्व. आणि आता माझं मार्गशीर्ष आहे त्याच्यामुळं मग हे बोंबील वगैरे झिंगे ना जे सुकट आहे ना ते मग पॅक करून डब्यात भरून ठेवते मी, कारण की आता पूर्ण हे मार्गशीर्षाचा महिना बंद राहणार नॉनव्हेज घरामध्ये, त्याच्यामुळे तर हे सर्व पॅक करून मी ठेवून देत असते. आणि बाबांनी त्यांनी मस्त असं नाही का सुकून वगैरे असं तुकडे करून सर्व बाकीचं घेऊन आलेले आहे. तर हे सर्व साहित्य आता ठेवते. बाबांना नाश्ता द्यायचा आहे, मी पण नाश्ता करणार आहे. तर चला मी पटकन बाबांचं पण हे सर्व आवरून नाश्त्याची तयारी करते. आणि इथं ना बाबांशी गप्पा मारता मारता ना सकाळी चालू आहे माझं, इकडं आवरायचं पण काम चालू आहे, इकडं नाश्त्याची तयारी. मी मस्त छान चणे आणि वाटाणे ना फ्राय करून देणार आहे. तर ते मी भिजून ठेवले ते एक्स्ट्राचे, कारण की बाबांना पण आवडतं आणि मग प्रोटीन हिवाळ्यामध्ये चांगलं असतं, त्याच्यामुळे ना हे करते. आणि बाबांचं आता आंघोळ झाली, त्यांना पाणी वगैरे दिलं. परत आता पटकन मग त्यांचं नाश्त्याची तयारी करून घेते, कारण की त्यांना गोळ्या घ्यायला लागतात सकाळच्या टायमात, त्याच्यामुळे मग हे पटकन तयारी करते. त्यांचं कसं नाश्त्याचं झालं म्हणजे मग नंतर मी स्वयंपाक करून घेईल पटकन, बाहेर जाण्याच्या आधी सर्व स्वयंपाक वगैरे सर्व आवरून जाणार आहे. आणि इथं चालले गप्पा मारत मारत असं आवरायचं कामं माझी.
तर इथं चालले असं बाबा आले का मस्त छान गप्पा मारत असतात, काही ना काही सांगत असतात, असं तसं हे सर्व अशा गोष्टी असतात. तर इथं मी मस्त आता हे सर्व ठेवून घेते साहित्य आणि मस्त आईन त्यांनी तूप पण पाठवलेलं आहे. आणि मस्त छान आता गावरानी तूप आहे ना, तर मस्त एक दिवशी रेसिपी काहीतरी शेअर करेल मी तुमच्यासोबत. तर मस्त शिरा बनवेल गावरानी तुपामध्ये आपला नाही का, मस्त छान असा शिरा बनवेल एका दिवशी. तर पटकन आवरते ना. आज तुम्हाला बाहेर आम्ही जाणार आहे, ते कशासाठी जाणार आहे ना तुम्हाला दाखवते नक्की. आणि खूप कधीच आमचं चालू होतं, पण आज फायनली ती गोष्ट आम्ही घेणार आहे आणि काय घेणार आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. तर इथं पटकन नाश्ता झाला, मस्त छान फ्राय झाले चणे फ्राय आणि मस्त बाबांना आता देते मी आणि मी पण स्वतः नाश्ता करून घेणार आहे. नाश्ता केला की तसंच मी बाहेर जाणार सर्व आवरून आणि नंतर आल्यानंतर मी जेवेन मग. तर इथं होती ताक आणि मला गावाचं ताक खूप आवडतं. कढी कढी खिचडी एकदम मला तर माझं खूप फेवरेट आहे आणि थंडीमध्ये मग कढी एकच नंबर. त्याच्यामुळे म्हटलं चला आता हे काय करते, बॉटलमध्ये मी हे ताक ठेवून देणार आहे. मी मागच्या वेळेस काय झालं, माझे 2 पातेले खराब झाली, ताक ठेवायची ना तर त्याला चीर पडून गेलेल्या स्टीलचे पातेले. मग ह्यावेळेस म्हटलं बॉटलमध्येच असं मी ठेवून देते आणि मग बॉटल कसं आपल्याला फेकून देता येतात नाही असं, त्याच्यामुळे मग मी ह्या बॉटलमध्ये ठेवून देते आता आणि लवकर संपून जाईल थंडीचं. आणि मला तर कढी खूप आवडते, त्याच्यामुळे मग लवकर ताक पण संपेल, त्याच्यामुळे एवढा ताक आहे तर ते फ्रीजमध्ये मी ठेवून देते.
आणि आता मी नाश्ता करते आणि लाडू घेतला. काय काय घेतलं नाश्त्यामध्ये तुम्हाला दाखवते. चणे वाटाणे फ्राय आणि इथं मस्त छान एक लाडू आणि ब्लॅक टी, इतका माझा नाश्ता. नाश्ता वगैरे केला, लाडू एकच नंबर झाला, मस्त छान होते लाडू. आणि आईन ते तर एकदम भारीच बनवतात. मागे पण खूप छान छान म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू त्यांना खूप भारी येतात. आणि आता मी पटकन स्वयंपाक करते, आम्हाला बाहेर जायचं आहे. तर चला मी पटकन बोलते आणि कुठं जायचं ते तुम्हाला तर सांगेलच. चला मग. तर जस्ट निघालो बाहेर आता आणि कुठं जातोय ते तुम्हाला दाखवेलच नंतर पुढे. चला मग.
आम्ही इकडूनच जायचो जेव्हा. तर आता आम्ही कुठे चाललो ते तुम्हाला दाखवतेच पुढे मी नंतर. चला. आणि आज दिशू घरीच आहे, बाबा आहे, बाबाला पण नंतर बोलवणार आहे आम्ही. पण पुढे आता चाललोय आम्ही तिघजणच. चला. मी आलो इथं शोरूमला गाडीच्या, होंडा शोरूम. ती कोणती आहे ही?
सगळ्या साईड.
पण ही जी तुम्ही सांगता ती आहे का? शोरूमला तर खूप खूप ठिकाणी बघितली गाडी, पण काही भेटली नाही आम्हाला. तर आता एक ठिकाणी ऑनलाईन तपास केला पाषाणला, तर तिकडं आहे गाडी, तर तिकडं आता जाणार आहे. तर आता ऑटोने चाललो आद्विक आणि मी, त्याचे पप्पा. तर आता खूप लांब आणि बाबांना त्यांना म्हटलं मग तुम्ही थांबा घरी, जेवण वगैरे करा. नको. तर आता पाषाणला चाललो आहोत आम्ही गाडीसाठी. चला. आणि आद्विक इथे काय खातोय? समोसा.
वाईट.
आद्विक नको. झाली फायनल आणि आता डिलिव्हरी होणार आहे संध्याकाळी किती 4-5 वाजता, तर तेव्हा डिलिव्हरी घेण्यासाठी येऊ आम्ही. तर आता घरी जाते, खूप थकलो बापरे. आता 2 वाजले, तर आता घरी निघतो आम्ही आणि नंतर डिलिव्हरी गाडी घ्यायला येऊ नंतर. मी दुपारी घरी आले 3 वाजता. तर 3 वाजता आले, परत नंतर मग मशीनला कपडे लावले, सर्व आवरलं, तर चहा वगैरे झाला. आता आम्ही गाडी जी आहे ना बुक केली होती, तर त्याचं सर्व ते रेडी करत होते. तर आम्हाला आता देणार आहे 5 वाजता, 5-5:30ला देणार होते. तर आता थोड्या वेळात आम्ही निघणार. मी तोपर्यंत इथं तयारीसुद्धा करून ठेवलेली आहे पूजेची, तुम्हाला दाखवते. आणून ठेवलेला आहे आणि दिशूच्या हाताचे ठसे पण घेणार आहे गाडीवरती. आणि इथे छान सर्व रेडी ठेवलेलं आहे.
दिवशी म्हणजे घरची लक्ष्मी आपली मुलगीच असते नाही का, मुली असल्या तर मग छान वाटतं. तर म्हणून मग दिशूचे हाताचे ठसे घेणार आहे. तर हे सर्व तयारी केली, आता निघू थोड्या वेळात आणि तुम्हाला दाखवेलच मी नंतर. चला मग होते नंतर. म्हणजे आम्ही निघालो, मी चेंज केलं आणि दुसरा ड्रेस घातला आता, कारण की सकाळचं त्याच्यावर खूप फिरले. आणि मग आता म्हटलं चला चेंज करून घेऊ. आता चला आम्ही गाडी घ्यायला आणि गाडी आणतो आणि कोणती गाडी आहे ते तुम्हाला दाखवेलच व्हिडिओमध्ये. चला मग.
नंतर नंतर रेग्युलर यूजमध्ये येऊन ते बरोबर होत.
आता जातो मी, आम्ही येतो. <laughs>
ते
अ?
ते
साईडलाच आहे ते. प्री करायचं होतं, पण प्री व्हिडिओ करा रेडी. एक हा घेतलाय. हा का? दीदीकडे साईडलाच येतो. केदारनाथ देव बॉर्डरची साईड. एक मिनिटापासून हॉटेल येतो.
मम्मीला बोलव ना.
हा, काढ साईड साईडला द्या.
दादाच्या मागे द्यायला पोराच्या मागे द्यायला.
हा. पोर लक्ष्मीचे आपल्या घर.
पोरा बी लक्ष्मीच आहे ना. पोराला बी द्यायला मागे.
आज मी घरी तर गावी असं फोटो काढ ना, थांब ना, लगेच उचलला, थांब.
असं हात जोडून
असं हात दाखवा ना, हात. हा. <laughs> हे पाणी नाही निघलं.
बाहेर घ्या.